सोबत पण खेळतं माझं बाबडे. तोंडात घालायचं नाही जिजा, तोंडात घालायचं नाही. खेळायचं तुला खेळ, तोंडात घालायचं नाही. हो कशासोबत पण खेळायचं. अशी धिंगाणा मस्त चालणार आहे ह्याची. हो, किती छान हवा आली, मस्तच. नुसती ओरड, नुसती ओरड, नुसती ओरड. आत्ता आम्ही उठलो दोघी जणी साडेसात, सॉरी आम्ही सात वाजता उठलोय, आता वाजलेत आठ आणि नुसतं लोळतोय. आता पाणी तापा ठेवले, आंघोळ करायची मस्तपैकी आणि मग देवपूजा वगैरे. आज गुरुवार, आजपासून मी पण उपवास धरते का ते मी सांगेलच तुम्हाला फ्रेश झाल्यानंतर. Good morning guys, welcome back to my YouTube channel. So मी तुम्हाला मगाशी म्हटले होते की मी गुरुवारचे उपवास स्टार्ट करते. तर त्याचं कारण असं की मी लग्नाआधी गुरुवारचे उपवास करत होते महाराजांचे, शंकर महाराज आणि स्वामी समर्थांचे. तर मी प्रेग्नेंट राहिल्यानंतर ते उपवास वगैरे सगळे बंद केले, कारण मला काय पचतच नव्हतं, फक्त असं काय खायला वगैरे काही हेच होत नव्हतं. त्यामुळे जे मिळेल, जे चांगलं वाटेल ते मी खायचे वगैरे. आणि शक्यतो मला ना गुरुवारी जास्त क्रेविंग्स वगैरे व्हायचे, असं म्हणजे व्हायचं. सो मग मी उपवास सोडून दिल्यानंतर डिलिव्हरीनंतर पण मला काय पकडता आले नाही जिजामुळे. पण आता जिजा वरचं खायला लागले आहे सगळं, सो एवढं काय नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं की आता उपवास स्टार्ट करावे. आणि आज माझा पहिला गुरुवार आहे आणि इथून पुढे कंटिन्युअसली गुरुवार माझे आता चालू राहतील. तर त्यामुळे आज लवकर वगैरे उठली आहे आणि माझ्या आधी मी जिजाला आंघोळ घातली आहे. आता मी पण आंघोळ केली, देवपूजा वगैरे करते आणि पुढचं प्लॅनिंग काय आहे ते मी तुम्हाला पुढे पुढेच सांगते. तो बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघत राहा. दिवसभरात काय काय होतंय, काय काय प्लॅनिंग करते मी. So stay tune. तर जस्ट माझी देवपूजा वगैरे झाली आता आणि आता थोडासा एक कप चहा पिणार आहे मी मस्तपैकी आणि मग बाकीच्या कामांना चा सुरुवात करणार आहे.
अजून खूप म्हणजे काम आहेत आणि खूप काही प्लॅनिंग्स आहेत, पण ते होतात की नाही मला माहीत नाही, तर म्हणून मी अगोदर सांगणार नाही. जर झाले तर तुम्हाला दिसतीलच आणि जर नाही झाले तर म्हणजे नाहीच काही असं वाटलं तर मग समजायचं की हे सगळं फ्लॉप गेले. पण बघूयात आता. छान अशी रांगोळी मी आत्ता काढलेली, एकदम सिम्पल आणि सोबरच काढली आहे, जास्त काही केलेलं नाही आहे, रंग वगैरे भरलेले नाही आहेत, पण एकदम सिम्पल अशी रांगोळी काढली आहे. तर आता पावणे अकरा झालेत आणि अमर येतोच आहे, तो म्हणला येतो म्हणून. तर आम्ही आता चाललोय मठामध्ये. तो आला की पहिल्यांदा मठामध्ये जाणार आहे. तर जात जात आईंसाठी म्हणलं भाकरी करून टाकावी, म्हणजे आल्यानंतर मला कंटाळा येणार नाही काही करण्याचा. आल्यानंतर फक्त मग त्यांच्यासाठी बेसन पोळी आणि खिचडीच करायची आहे. सो आता तो येतोय, पण तो याच्या आधी मला भूक लागली होती खूप, म्हणलं एक ड्रायफ्रूटचा लाडू खावा. तो आल्यानंतर त्याला पण एक देईल आणि मग आम्ही जाईल, कारण मग सकाळपासून त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे, त्याला पण भूक लागली असेल. सो त्याला पण देईल आणि मग जाणार आणि मुखदर्शन घेऊनच येणार, कारण आज गुरुवार आहे त्यामुळे खूप गर्दी असणार आहे. पण मी स्टार्टिंग करते गुरुवारची, त्यामुळे मग म्हटलं की मठात जाऊन यावं. सो त्यासाठी आता झालं भाकरी करण्यासाठी मी आता सगळं घेतलेलं आहे. तर भाकरी करते फास्टमध्ये, तो येईलच एक दहा मिनिटामध्ये. चलो. आमची जिजा बघा किती क्यूट क्यूट मस्त मस्त दिसते, किती छान रेडी झाले. ड्रेस दाखवा तिचा, माऊनी घेतलेला ड्रेस आम्ही घातलाय आणि आता तिला परफेक्ट पण बसायला लागलाय तो. चलो, ए चावी घेतली गाडीची. आम्ही निघालोय मठात जाण्यासाठी. फायनली खूप दिवसातून चालले मी मठात. <laughs> कसलं हसायला आलं. चलो. हो चल, नुसती बघती इकडे तिकडे इकडे तिकडे.
एक साईड की एक सगळे.
सभासदयते मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. सदा सर्वदा योगतुजा करावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता आनंदा प्रभुनायका.
आम्हाला आता खूप भूक लागली म्हणून आम्ही बदाम शेक घ्यायला आलोय. आणि घरी जाणार, खिचडी करणार, थोडी एनर्जी पाहिजे. जय शिवशंकर. छान भेटतो ना इथं? लाईट नाही आहे. मस्त होता. जरा दिलाच नाही, थंड होतं, थंड. चलो, मस्त अशी ताजे ताजे फुलं घेऊन जातो आता. स्कॅनर द्या बरं. हो हो, हे बघा जरा अमर. ओ, <laughs> झोपेला आलास की काय? वीस रुपयाची एवढी फुलं आली. जस्ट आम्ही मठामधून आलोय आणि आता पहिल्यांदा फराळ बनवते, खिचडी. अं, आता एवढं बदाम शेक प्यायला त्यामुळे भूक नाही आहे. आणि आता खाऊन पिऊन मला जर आता बाहेर जायचंय, कुठे ते पण मी थोड्या वेळाने सांगतेच तुम्हाला. आज आता नुसतं प्लॅनिंग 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 चालू आहे. सो आता अं, शेंगदाणे तर मी भाजून घेतलेत, आता पटकन खिचडी घेते. फ्रेश वगैरे झाली आहे मस्त. चलो, छान अशी आता खिचडी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही ती खातो आणि खाल्ल्यानंतर मग भेटूयात. कुठे जायचं आहे काय ते तुम्हाला मी सांगेलच. आज काय प्लॅन्स आहेत. एक तर प्लॅन सक्सेसफुल झाला आहे त्यातला, आता दुसरा माहीत नाही. चलो.
आजच्या दिवसातला दुसरा प्लॅन माझा सक्सेसफुल होतोय आणि म्हणजे दरवेळेस मी प्लॅन करते आणि ते फ्लॉप होतो. तर मी आत्ता चालली आहे नेल एक्सटेन्शन करण्यासाठी नेल युनिवर्सकडे. सो आता मी तिच्या घरीच चालली आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे जेव्हा मला नेल एक्सटेन्शन करायचं असतं मी तिच्याकडेच करते. का करते हे पण तुम्हाला माहिती आहे, कारण ती जेव्हा नेल एक्सटेन्शन करते त्यावेळेस खरंच म्हणजे ना खूप इझी जातं काम करायला. कुठलं काम करताना इरिटेट होत नाही, काही नाही. आपल्याला हवं तसं शेप बनवून देते, हवी तशी डिझाईन बनवून देते. आणि मेन म्हणजे किती जरी कांदा चिरा, कणिक मळा, काही करा, कुठल्याही गोष्टी इरिटेट होत नाही त्या नेल एक्सटेन्शन केल्याने. असं वाटतं की ते आपली खरीच नख आहेत आणि लवकर निघतही नाही. <laughs> जरी काढायचे असतील तर परत तिच्याकडे जावं लागतं, नेल रिमूव्ह करावं लागतात. सो आता मी चालली आहे, तर बघूयात कसं कसं होतंय आणि कुठल्या टाईपचं मी नेल एक्सटेन्शन करते, काय करते ते आता पुढे बघाच तुम्ही. चलो, आणि आजचं मी लुक तुम्हाला दाखवते एक मिनटं. तर अशा टाईपमध्ये मी वन पीस घातला. हा माझ्या प्रेग्नेन्सीमधला वन पीस आहे, पण आता खूप दिवस झालं घातलंच नव्हता, मग म्हटलं आता तो वेअर करावा. दिसतंय का? असा लॉंग आहे जरासा. सो आता मी चालले, चलो बाय बाय, बघत राहा काय काय करते मी ते. बाहेर जायचं म्हणलं की खुश ना, खुश ना. जिजाने पण नवीन ड्रेस घातला, दुसरा वाला. पप्पाने पण पप्पाने पण घातला.
दे आम्ही गाडी घेऊन.
दे. क्रिकेट चालू असेल, क्रिकेट. चिडका प्लेअर आहे का? आहे की.
आठ रन.
सनी the don. अयो सनी निंजी जणी मॅचिंग मॅचिंग केले.
Red red.
मी जस्ट आता पोहोचलेलो आहोत आणि आता मी चालले तिच्या घरी. जिमच्या इथेच राहते वरती ती, त्यामुळे मला टेन्शन नाही. अमर मला घेऊन आला होता. चलो जिजा. पुण्यात जे लोक राहतात त्यांना माहित असेल इऊ मिनी. चलो परी, अरे <laughs> चलो. तू कुठे गेलीस?
खाली नाही पडणार ना?
नाही पुढं.
काय नेल्सचं नाव बोलली?
सॉफ्ट जेलेक्स.
सॉफ्ट जेलेक्स. याला जेल लावायची गरज नाही
हम्म.
आणि एकदम लाईट वेट आहेत हे नेल्स.
हम्म.
ते जेल लावल्यानंतर यामध्ये हात ठेवला की सुकून जातं आणि ते परमनंटली राहतात. सगळी व्हॅनिटी. अरे हॅलो, आज लवकर आली ट्युशनवरून तू?
एवढी हुशार आहे. हो, हाय कर.
आ कोणासाठी आली तू?
कोणासाठी आले म्हणून लवकर?
जिजासाठी.
नाही, हुशार आहे खूप काही.
भेटू पुन्हा, बाय.
नाही नेलचा पत्ता नाही मग काय. I mean की
<laughs> जिजा कोणाकडे गेली तू? मामाकडे. ही मुद्दाम मुद्दाम करतो, मुद्दाम
ते अं,
व्हिडिओ काढत असले ना मी मुद्दाम करतो. हे बघ,
हा.
मुतणार बितणार नाही ना लगेच?
न्यू ब्लॉग काढतो का?
हॅलो हॅलो हॅलो
चांगलं आहे, चांगलं आहे. हे काय गोल्डन गोल्डन
हॅलो,
हॅलो
रडवलं रडवलं.
मी हसलो म्हणून.
चला मामाच्या गाडीवर जायचं आपल्याला आता. साहिल मला वाटते सपाटीवरती घे, मला बसता येईल का जिजाला घेऊन? खाली चल थोडस तिथं स्वराच्या तिथे, कारण मला एवढ्या उतारावरती जिजाला घेऊन नाही. तर आज उपवास असल्यामुळे मस्त जेवणामध्ये मटकीची भाजी केली, सोयाबीनचा पुलाव म्हणजे मसाले भात केलाय, आणि इकडे शेंगदाण्याची आमटी आणि चपाती प्लस भाकरी पण आहे. ते मला सरली नाही मग मी काढून ठेवली. तर असा सगळा बेत केला होता. आमच्या दोघींना म्हणजे पर्सनली मला खूप भूक लागली होती म्हणून मग जेवण जेवण करून आम्ही घेतलं. आता थोडं रिलॅक्स वाटतंय कारण मी गेले होते पाच वाजता नेल एक्सटेन्शन करण्यासाठी. तुम्ही तर पाहिलंच असेल, मग अशी दाखवले मी. सो नेल एक्सटेन्शन करण्यासाठी गेले होते, तर तिथे मी गेले होते पाच वाजता, पण जिजा एवढी त्रास देत होती की जिजाला बघत बघत साडेसात कधी वाजले समजलंच नाही, त्यामुळे खूप लेट झाला. आणि मी निम्मा स्वयंपाक बऱ्यापैकी करून गेले होते. आल्यानंतर फक्त आमटी टाकायची होती आणि चपाती करायची होत्या, त्यामुळे ते पण झालं आणि जेवण वगैरे झालं. आता अमर आल्यानंतर तो जेवण करेल. सो आत्ता कुठं रिलॅक्स वाटतंय, पहिला उपवास.
<laughs> तर चलो आता जिजासाठी दूध तापवते. आणि आजचा बेत पण खूप छान होता, फक्त गोड काही नव्हतं, मी आणायला विसरले, पण ठीक आहे, it's okay, एवढ्यात पण खुश. तर आजच्या व्लॉगची एंड मी इथेच करते. आत्ता वाजले पावणे अकरा आणि आत्ताशी अमर आलाय, त्याला जेवण वगैरे वाढलं आणि मला पण खूप झोप लागली होती. ॲक्च्युली तो आला तर त्यावेळेस मी झोपलीच होते, पण आवाज आला त्याचा म्हणून उठले. मग म्हणलं ठीक आहे जेवण वाढावं आणि मग परत झोपावं. आणि आमच्या मॅडम पण इकडे झोपलेली आहे जिजा पण, मग म्हटलं ती झोपली तोपर्यंत झोपून घ्यावं. सो चलो bye, good night, sweet dream, take care. आणि जर आमचे ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय, गुड नाईट, भेटूयात आता डायरेक्टली उद्या.